माऊली नमो ज्ञानेश्वरा, नमो मायबापा, विठ्ठलनाथा नमो, महादेवनाथा नमो, नवनाथ माऊली नमो, स्वामी समर्थ महाराज, साईनाथ महाराज, गजानन महाराज नमो नमः. आदेश माऊली. तर आज या ठिकाणी बघा, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि माऊलींच्या चरण अभिषेक झाला. पहिला अभिषेक एवढे दिवस झाले तर 9 दिवस होऊन गेलेत आपल्या पर्णकुटीला. पहिला अभिषेक आई माऊलींनी आणलेल्या जलामुळे झाला आहे. आणि ह्या जलाचं जर कोणी असं म्हटलं की ह्या जलामुळे एखाद्याचे केस निघून जातात, तर माऊलींचे केस एवढे कसे वाढलेले, आई माऊलींचे केस कसे नाही गेले? एखादा घाबरवतो तुम्हाला काका की हे ना इथल्या पाण्यामध्ये, अरे सगळ्या पाण्यामध्ये क्षार आहे, मुंबईमध्ये पण क्षार आहे, पुण्यामध्ये पण क्षार आहे, कोकणामध्ये पण क्षार आहे.
आमच्या पाण्यात नाही. आमचं विहिरीचं पाणी.
आणि विहिरीचं पाणी म्हणजे त्यांचं विहिरीचं पाणी. आता आपल्याला गुडलक बॅडलक आपल्याला बोरचं पाणी काढावं लागतं. पण कोणतरी तुम्हाला घाबरवेल, फक्त एकच सांगायचं, टक्कल पडलं तरी चालेल, पण मी माऊलीकडनं हलणार नाही. हलणार ना माऊलीकडनं, कारण माऊलीकडे यायला मिळालं नाही. आता हे बघा, पिढ्यानपिढ्याची माऊली म्हणजे माऊलींना ह्यांच्या पूर्वजांनी बघितलेलं आहे. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत, आज आशीर्वाद द्यायला विना मुहूर्त ते आले तर आपल्याकडे मानायला लागतं. आणि हे भाऊ, ही पिशवी फक्त उचलून बघा काकी, हे बघा, माऊली माऊली नाही, जरा फक्त पाण्याच्या बाटलीसाठी ठेव, दाखवतो तुम्हाला. हेला म्हण, ही पिशवी तर काकीला उचलायला लावा तुमच्या. हे बघा, ही घेऊन त्या माऊली तिकडून निघणार आणि विश्रांत अभिषेक घालणार नाही, इथे येणार आणि पहिल्या कळशी घेऊन जायच्या भरलेली.
घर आहे त्या ओढ्याच्या
आता तेवढं वयाने जमत, पण श्रद्धा तशीच आहे.
12 वाजता माऊली येतात तिथं.
बघितलं?
दुपारी 12ला येतात आणि सिद्धी भेटत 8ला संध्याकाळी जातात.
ऐकलं कॅल्क्युलेशन ऐकलं? 12 वाजता माऊली विश्रांत वडला येतात. ते म्हणजे तुम्हाला कोणाला जर माधुकरी इथे द्यायची असेल ना, तर तुम्ही इथे 12 वाजताच्या आतमध्ये हजर पाहिजे. म्हणजे माधुकरी घ्यायला
मागायला येतात. आता नाही ना.
550 किलोमीटर नाही आले आहेत आशीर्वाद द्यायला. हा, हे दोघे जण आता पहाटे उठून आला, म्हणजे काल आले ते, परत पहाटे उठून इथे दाखल झालेत. आणि आपला नवनाथांचा मठ आहे तो कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. माऊलींनी आणि त्यांचे 5 पांडव आणि सगळ्या शिष्यांनी बांधला आहे. आणि तो असा साधा आहे. हे आता कसं आहे, हे मोठं बनणार, हे साधंच बनणार, असंच साधं राहणार. आणि तुमचे आशीर्वाद असेच पाहिजेत. हा, तुम्हाला थांबवलं, माफ करा. हा, रामकृष्ण.
नाही नाही.
हो, फक्त चांगल्या विचारा सानिध्यात राहा.
आमच्या मुलीचं नातीचं लग्न निघालं होतं आणि ह्या डोळ्याचं गेल्या वर्षी ऑपरेशन केलं.
आणि त्यांना काहीतरी गोड पटकन. बरोबर बरोबर.
आणि मला झोप नाही, दिवसभर झोपायची.
हो हो
आणि 3 वाजता आहे ना, 4:30 वाजता मला सपन की
बरोबर
गावचा प्रसाद
पण देतो मी. बोला, हा बोला बोला माऊली, दे ना काढून पिशवीतून दे ना.
मला सपन पडतंय की
पिशवी.
चोर आल्यात म्हणून.
हे बघा, हे स्वप्न.
बरं का? तुळसूळ घेऊन उभा आहे.
हा, काय काय काय?
शंकर तुळसूळ घेऊन आहे ना, दारात उभा आहे.
त्रिशूळ घेऊन शंकर दारात उभा आहे.
हा, आणि ते झाल्यावर मग सापाचं भलं मोठं इटूळ.
सापाचं मोलं बेटोळ कान पण ठेवते, कान पण ठेव.
आणि ते झाल्यावर मग धडा धडा पळतात. मी जागी झाली, ते पळत चालू, पण नाही दार फोडून दिलं.
बघा, हाय ए दार फोडून नाही दिलं. ए
आणि नातीच्या माहेर लग्न घरात डाग केलेलं.
दृढ श्रद्धा.
दृढ श्रद्धा, दृढ.
घरात डाग केलेलं.
हा, बघितलं हाय, ए माऊली उभी आहे ना, संचार आहे माऊलीचा. आणि माऊली इथून फिरतात आणि बाळूमामा इथून माऊलीला साथ दिली ना.
तिथं 3 दिवस जात होते मी.
हे बघ, बघितलं, बाळूमामाने साथ दिली आहे.
परत तांदूळ दिलं त्यांना.
जसे काय मी माऊलीला गेले दर्शनाला, या काही इथं आले माऊलीला.
हा हा हे बघा, तुमच्यासाठी काय बोलले बघा.
सगळेच जण बोलतायत, सगळेच बोलतायत.
बघा आहे.
माऊली माझ्यासाठी इथे आले.
हळद कुंकू आणले बाई, आव हळद कुंकू आणले बाई, कपाळी लावाले, आव कपाळी लावाले, माझी गंगा माता.